मुंबईतल्या ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तिकरांवर ईडी आणि सीबीआयचा दबाव असल्याचा गंभीर आरोप Sanjay Raut यांनी केलाय. उमेदवारी घेऊ नका, दुसऱ्या बाजूने लढा असं कीर्तिकरांना भाजपकडून सांगितलं जात आहे असा आरोप खासदार Sanjay Raut यांनी केला. मात्र कीर्तिकर हे जेलमध्ये जातील पण दुसरीकडून लढणार नाहीत असा विश्वास राऊत यांनी व्यक्त केलाय.
विनोद घोसाळकरांना ढकललं तरी ते जाणार नाहीत. विनोद घोसाळकर असतील, आमचे अमोल कीर्तिकर असतील, या जागांविषयीचे वाद सुरू आहेत. हे आमचे जे लोक आहेत पक्षाचे, अमोल कीर्तिकरांवर प्रचंड दबाव आहे ईडी आणि सीबीआयचा आताही, की तुम्ही शिवसेनेची उमेदवारी घेऊ नका. हे ईडी आणि सीबीआयचा दबाव आहे, म्हणजे भाजपच्या शाखांचा दबाव आहे आणि तुम्ही दुसऱ्या बाजूने लढा. पण अमोल कीर्तिकर म्हटले मला तुरुंगात टाकलं तरी मी लढत राहीन. विनोद घोसाळकर म्हटले नाही, मी शिवसैनिक आहे, शिवसेना उमेदवारी देणार असेल तरच मी लढेन.